Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे ड्रायफ्रूटचे मोदक बनवणार आहोत. उकडीचे, तळणीचे बरेच मोदकाचे प्रकार बनवतो. यावेळेला म्हणलं थोडेसे वेगळे बनवूया. लहान मोठ्यांना सर्वांना आवडणारे हे मोदक आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. चला इथे लगेच बनवायला सुरुवात करूया. इथे मी मोदकाला लागणारं साहित्य दाखवते. इथे मी बारा काजू असे कट करून घेतलेले, इथे पंधरा बदाम असे बारीक कट करून घेतलेले आणि पंधरा इथे पिस्ता कट करून घेतलेले, दहा अक्रोड कर कट करून घेतलेले, एक चमचा भरून इथे इलायचीची पूड घेतलेली, इथे ओले खजूर असे दहा खजूर बारीक, सुकं खोबरं इथे अर्धी वाटी चिरून घेतलेले, साधारण हे पाच चमचे खोबरं असेल. हे स्टफिंगसाठी बदाम आणि पिस्ता घेतलेले. मोदकाला लागणारे हे सर्व साहित्य इथे मी तुम्हाला दाखवून झाले. पॅन ठेवलेला आहे, गॅस चालू कर केलेला आहे. इथे सर्व आपण हे ड्राय फ्रूट टाकून घेणार आहोत. हे आपल्याला इथे छान असे हलकेसे भाजून घ्यायचे, म्हणजे जेव्हा आपण मोदक खाऊ तेव्हा आपल्याला असं खरपूस जाणवलं पाहिजे. आपल्याला इथे फार पण नाही भाजायचे, थोडेसे हलकेसे आपल्याला इथे भाजून घ्यायचे. इथे फक्त आपण अक्रोड घेताना असे जरा कडवट नाही घ्यायचे, अक्रोड बघून घ्यायचे. बऱ्याच वेळा अक्रोड कडवट असतात. इथे चांगल्या क्वालिटीचे अक्रोड आपण यूज करायचे. एक दोन मिनटं भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये लगेच आपण ओलं खोबरं सॉरी सुकं खोबरं टाकून घ्यायचं आहे. ते पण आपल्याला इथे एक मिनिटभरच आपल्याला एकच मिनटं आपल्याला हे गॅस बंद करून टाकलेलं आहे. पॅन आपला गरमच आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक दोन मिनटं आपल्याला हे सतत असं मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्येच स्किप न करता पूर्ण बघा. तुम्ही असे मोदक बनवून बघा, खूप टेस्टी लागतात आणि लहान मुलांना मोठ्यांना प्रचंड आवडतात असे. हे काढून घेऊया. आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. इथे आपले काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड हे मिक्सरला असे फिरून झालेले. ह्याची जास्त पावडर पण करायची नाही. इथे ओले खजूर जे होते ते पण आपण मिक्सरला फिरून घेतलेले. ते इथे आपण गूळ, साखर काही यूज करणार नाही. इथे आपण एक चमचा भरून तूप टाकून घेऊया. तूप विरघळल्यानंतर इथे आपण हे बदाम जे आहे ते इथे आपण छान ह्या तुपामध्ये आपल्याला असे खरपूस भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे आपले छान मस्त खरपूस भाजले गेलेले, कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. तूप शिल्लक राहिले, अजून इथे एक चमचा भरून तूप इथे मी ॲड केलेलं आहे. खजूर आपण मिक्सरला बारीक करून घेतलेले होते, या तुपामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. ड्रायफ्रूटची जी पावडर केलेली होती ती इथे मिक्स करून घेऊया. जे खजूर आहे त्याच्यामध्ये पूर्ण आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता इथे आपलं छान मिक्स झालेले आहे. हे छान मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लगेच इलायचीची पावडर टाकून घेऊया आणि ती पण इथे छान मिक्स करून घ्यायची आपल्याला.
की त्याचा स्वाद ह्याच्यामध्ये छान उतरेल. आपलं हे मोदकाचं मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून टाकलेलं आहे. इथे आपण या साच्याला असं तूप लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला असं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण इथे असा पिस्ता ठेवून घ्यायचा आहे आपल्याला. दोन्ही साईडला इथे पिस्ता ठेवून घ्यायचा आहे. आपली जे काजू बदाम ह्याची पावडर करून घेतली होती मिक्सरमधनं, ती इथे थोडीशी आपल्याला अशी टाकून घ्यायची आहे. इथे आपली काजू बदामाची पावडर टाकून झालेली आहे. आता आपण जे काजू बदाम अक्रोड खजूर ह्याचं जे मिश्रण करून घेतलं होतं सारण, ते आपल्याला इथे असं असं भरून घ्यायचं आहे, असं दाबून. हे बघा, इथे असं पूर्ण साच्यामध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. तुम्ही पण असे मोदक बनवून बघा, खूप छान लागतात. लहान मुलांना तर प्रचंड आवडतात. इथे असं या साईडला पण असं भरून घ्यायचं. चिकट असतं या काजूमुळे ते निघण्याची शक्यता असते, फक्त दाबून भरायचं. इथे आपण हा भरल्यानंतर सारण साचा बंद करून घ्यायचा इथे, आणि आपल्या करंगळीने हे असं इथे प्रेस करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण आता स्टफिंगसाठी जो बदाम इथे तुपामध्ये फ्राय करून घेतलेला होता तो ह्याच्यामध्ये आपल्याला असं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण परत हे सारण असं ह्याच्यामध्ये भरायचं. हे सारण भरल्यानंतर हे पूर्ण असं अंगठ्याने सील बंद करून घ्यायचं. एक्स्ट्रा जे आलेलं असतं ते आपण असं काढून टाकायचं आणि सावकाश आपला हा साचा ओपन करायचा. हे सावकाश इथे आपल्याला असा मोदक इथे काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मोदक आपला तयार झालेला आहे. ते पुन्हा साच्याला असं तूप लावून घेतलेलं आहे. इथे आपण तूप लावून पिस्ता ठेवून घेतलेला आहे. तुम्ही ब असे ड्रायफ्रूटचे मोदक बनवून बघा, खूप छान लागतात, मुलांना आवडतात. आपण नेहमी मोदक बनवतो ते उकडीचे, तळणीचे. तुम्ही यावेळेला असे वेगळे प्रकार बनवून बघा, मुलांना खूप आवडेल. गणपतीमध्ये जे आपल्याकडे आलेले असतात पाहुणे, त्यांनाही तुम्ही प्रसाद म्हणून खायला दिला की त्यांनाही प्रचंड आवडेल. माझ्या मुलांना तर हे मोदक प्रचंड आवडतात. तळणीचे, उकडीचे पण सर्वांनाच आवडतात, पण हे बनवून बघा तुम्ही, खूप छान लागतात. इथे आपण सर्व मोदक असे बनवून घेतलेले.